नर्मदा नदी ही भारतातील एक पवित्र आणि ऐतिहासिक महत्त्व असलेली नदी आहे. तिला रेवा असेही म्हटले जाते. नर्मदा नदीला भारतातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक मानले जाते आणि ती गंगा, यमुना, सरस्वती आणि गोदावरीप्रमाणेच श्रद्धेचा विषय आहे. उगम. नर्मदा नदीचा उगम मध्य प्रदेशातील अमरकंटक पठारावर होतो, जे शहडोल जिल्ह्यात आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे one thousand fifty seven metre उंचीवरून ही नदी उगम पावते. अमरकंटक हे एक धार्मिक तीर्थक्षेत्र असून येथे नर्मदामातेचे मंदिरही आहे. प्रवाह आणि लांबी. नर्मदा नदीची एकूण लांबी सुमारे one thousand three hundred twelve kilometre आहे. ही नदी पूर्व ते पश्चिम काही मोजक्याच नद्यांपैकी एक आहे. नर्मदा नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांतून वाहते आणि शेवटी अरबी समुद्रात, अरेबियन सी जाऊन मिळते. नर्मदेच्या उपनद्या. नर्मदा नदीला अनेक उपनद्या येऊन मिळतात. त्यातील काही महत्त्वाच्या उपनद्या: तवा नदी, शेर नदी, शक्कर नदी, दुधी नदी, ओजन नदी. या उपनद्यांमुळे नर्मदेचे जलप्रवाह क्षेत्र विस्तृत झाले आहे. धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात नर्मदा नदीला देवीचे स्वरूप मानले जाते. असे मानले जाते की नर्मदा परिक्रमा केल्याने मोठा पुण्य लाभ होतो. नर्मदा परिक्रमा ही एक विशेष धार्मिक यात्रा आहे, ज्यात भक्त संपूर्ण नदीच्या काठाने चालत परिक्रमा करतात. नर्मदामातेबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. असंही म्हटलं जातं की ज्या ठिकाणी नर्मदा वाहते तिथे गंगा नदीला येण्यासाठी तप करावे लागते. नर्मदा काठावरील प्रमुख शहरे. अमरकंटक नर्मदेचा उगमस्थान. होशंगाबाद नर्मदापुरम मध्य प्रदेशातील प्रमुख शहर. ओंकारेश्वर प्रसिद्ध ज्योतिर्लिंग. महेश्वर ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाचे ठिकाण. भरूच गुजरात नर्मदेचे समुद्रात विसर्जन होणारे ठिकाण. धरणे व प्रकल्प. नर्मदा नदीवर अनेक मोठे धरणे आणि जलप्रकल्प उभारले गेले आहेत, जसे की सरदार सरोवर प्रकल्प गुजरात, इंदिरा सागर धरण मध्य प्रदेश, ओंकारेश्वर धरण. हे प्रकल्प सिंचन, पिण्याचे पाणी आणि जलविद्युत निर्मितीसाठी वापरले जातात. पर्यावरणीय व सामाजिक बाबी. नर्मदा नदीवरील मोठ्या धरणांमुळे अनेक लोकांचे पुनर्वसन झाले, तसेच पर्यावरणावरही परिणाम झाला. नर्मदा बचाव आंदोलन हे सामाजिक आंदोलन या पार्श्वभूमीवर उभे राहिले, ज्याचे नेतृत्व मेधा पाटकर यांनी केले.